एक नगर होतं. त्या नगराचा राजा नेहमीच खिन्न असायचा, कारण तो आंधळा होता. त्याच नगरात एक याचक रस्त्यावरच राहत होता. निर्धन असलेला तो नेहमी देवाला दोष देत असे. तो म्हणत असे, देवाने मला काहीही दिले नाही. पोट भरण्यासाठी अन्न दिले नाही. लज्जारक्षणासाठी अंगभर कपडा दिला नाही. द्रव्य नाही, राहण्यासाठी जागा नाही. एकदा तो याचक राजवाड्याच्या समोर अशा प्रकारे देवाची निंदा करत होता. तेव्हा राजाने याचकाचे ते बोलणे ऐकले आणि त्याला बोलावले आणि राजाने त्याला विचारले, तू देवाला का बरे दोष देतोस? देव तर अतिशय दयाळू आहे. त्यावर याचक म्हणाला, महाराज, मी खरं सांगतो, देवाने मला काहीही दिले नाही. तेव्हा राजा म्हणाला, तुला दोन डोळे आहेत काय? तेव्हा याचक म्हणाला, होय. त्यावर राजा म्हणाला, तू मला तुझे दोन डोळे दे, मी तुला पुष्कळ द्रव्य देईन. मी तर नेत्रहीन आहे. तुझ्या डोळ्यांनी सुंदर जग पाहण्याची इच्छा करतो. सांग, केवढ्या पैशाची इच्छा अपेक्षा करतोस? तेव्हा याचकाने उत्तर दिले, महाराज, मी दहा लाख रुपयांची इच्छा करतो. ठीक आहे, मी तुला तेवढे पैसे देतो. उशीर न लावता नेत्रदानासाठी तयार हो. जेव्हा राजाचे सेवक या याचकाचे डोळे काढण्यासाठी तयार झाले, त्या क्षणीच याचक मोठ्याने म्हणाला, महाराज, मला क्षमा करा. माझे दोन्ही डोळे अमूल्य आहेत. मी एक डोळासुद्धा देऊ इच्छित नाही. तुमच्या धनाची मला इच्छा नाही. तेव्हा राजा म्हणाला, अरे मूर्खा, देवाने तुला अतिशय मूल्यवान शरीर दिले आहे, तरीसुद्धा नेहमी तू त्याला का बरे दोष देतोस? हे योग्य आहे काय? याचक लज्जित झाला. तेव्हापासून त्याने देवाची निंदा कधीही केली नाही. मित्रांनो, या कथेचे तात्पर्य आहे की आपल्याजवळ नसलेल्या गोष्टींची खंत करण्यापेक्षा जवळ असलेल्या गोष्टीचा आदर केला पाहिजे. मित्रांनो, कथा आवडली असेल तर कथेला लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. कथा ऐकल्याबद्दल आणि वाचल्याबद्दल धन्यवाद.